आकांक्षा शौचालयाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आयुक्त यांच्या उपस्थितीत उद्घाटन. मनपाच्या वतीने हा उपक्रम चांगला राबवलेला आहे. नागरिकांना नक्की पसंतीस पडणार आहे. आमदार सुधीरदादा गाडगीळ. मनपा क्षेत्रात नागरिकांना अधिक चांगल्या प्रकारे सोयीसुविधा उपलब्ध करून देणे हा उद्देश आहे. नवं तंत्रज्ञान, आधुनिक पद्धतीचे आकांक्षा शौचालय आणखीन पंधरा ठिकाणी उभे करण्यात येणार आहेत. सत्यम गांधी, आयुक्त भाप्रसे. मनपा क्षेत्रात सांगली येथील नव्याने उभारण्यात आलेले आकांक्षा पावडर रूम शौचालयाचे आमदार सुधीरदादा गाडगीळ यांच्या हस्ते आयुक्त यांच्या उपस्थितीत उद्घाटन करण्यात आले. महिलांसाठी वेगळी सोय, पुरुषांसाठी वेगळी सोय, नाममात्र दहा रुपये शुल्क असणार आहे. ए सीची सुविधा असणार आहे. आयुक्त सत्यम गांधी यांच्या मार्गदर्शनाखाली अति अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील यांनी सदर कार्यक्रमाचे नियोजन केले होते. आकांक्षा शौचालय पावडर रूम ही नवी संकल्पना असून सांगली शहरात आता दोन आकांक्षा शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले आहे. सांगली येथे विश्रामबाग चौक, नेमिनाथ नगर चिल्ड्रन पार्कसमोर आज आकांक्षा शौचालयाचे उद्घाटन करण्यात आले. माजी महापौर दिग्विजय सूर्यवंशी यांच्या उपस्थितीत हे उद्घाटन झाले. पुढील काही दिवसात मनपा क्षेत्रात ही संख्या पंधरापर्यंत होणार आहे, अशी माहिती डॉक्टर रवींद्र ताटे यांनी दिली आहे. महाराष्ट्रात सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिका ही पहिली महानगरपालिका असा उपक्रम राबवित आहे. अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून सदरच्या आकांक्षा शौचालयाची निर्मिती करण्यात आली आहे, अशी माहिती उलू पावडर रूम निर्मिती यांनी दिली आहे. यावेळी माजी नगरसेविका दीपांजली धोपे पाटील, संतोष पाटील, लक्ष्मण नवलाई व इतर मान्यवर, स्वच्छता निरीक्षक मोठ्या संख्येने उपस्थित होते.